नमस्कार, विदर्भ कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शिळ्या चपातीपासून चुरमा किंवा पोहे कसे बनवायचे. हा चुरमा आपण सकाळी नाश्त्याला खाऊ शकतो किंवा दुपारच्या हलक्या भुकेच्या वेळेला सुद्धा खाऊ शकतो. चला तर बघूया यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडे अख्खे शेंगदाणे घेतले, काही कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे आणि थोडी कोथिंबीर पण चिरून घेतली आहे. आणि पोळ्यांचा हा चुरमा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. चला तर आता आपण चुरमा फोडणीला घेऊया. गॅसवरती कढई तापत ठेवून त्यात दोन टेबलस्पून इतके तेल टाकून घ्यायचे. नंतर तेल तापत आले की यात आपण एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात आपण एक चमचा जिरे घालूया. त्यात काही कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. हे सर्व जिन्नस एकत्र करून घेऊ आणि नंतर त्यात शेंगदाणे आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊ. आता हे सर्व आपल्याला तेलात छानपैकी लालसर होईपर्यंत परतू द्यायचं आहे आणि परतले गेले की त्यात आपण अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच लाल तिखट घालूया. आता हे पण आपल्याला तेलात छानपैकी परतून घ्यायचं आहे. मसाले छान तेलात परतले गेले की यात आपण आपला बारीक केलेला पोळ्यांचा चुरमा घालून घेऊ आणि हा पण छान एकत्रित करून घेऊ. आता आपला चुरमा छानपैकी पूर्णपणे एकत्रित झालेला आहे. यात आपण थोडे मीठ घालून घेऊया. घातलेले मीठ पण चुरम्यात पूर्णपणे एकत्रित करून घेऊ आणि आता कोथिंबीर घालून घेऊया. चुरम्याला आपल्याला आता पाच मिनिट वाफ काढून घ्यायची आहे, त्यासाठी आपण झाकण ठेवून घेऊ. चुरमा आपला वाफेवर छानपैकी झालेला आहे आणि तयार आहे खाण्यासाठी आपला पोळ्यांचा चुरमा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.